अवधान ऐकले दिजे मग सर्व सुखाचे पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. आता नववा अध्याय सुरुवात केला आहे ज्ञानोबारायांनी. त्यामध्ये सुरुवातीलाच या ओवीच्या द्वारे सगळ्या श्रोतृगणांना, म्हणजे त्यांचे जे कोण त्यावेळेसचे श्रोतेगण असतील किंवा आताचे समजायला काही हरकत नाही, या सगळ्यांना एक प्रकारे त्यांनी साध घातलेली की आता काय करा, 8 अध्याय झाले, आता हा नववा अध्याय हा राजयोग, राजविद्या, राजगुह्य असा तो राजयोग असा अर्थ असलेला योग आहे हा. तर राजविद्या असल्यामुळे याच्यामध्ये राजविद्या या शब्दाचा अर्थ काय, एक प्रकारे विद्येची राजा, म्हणजे जेवढ्या काही विद्या आहेत आपल्या ह्याच्यामध्ये 64 कला आणि 14 विद्या, 14 विद्यांच्या मध्ये सर्वात श्रेष्ठ विद्या जर कोणती असेल तर ती म्हणजे अध्यात्मविद्या. कारण भगवंताने ती स्वतःची विभूती म्हणून पुढे 10व्या अध्यायात सांगितली, अध्यात्मविद्या विद्यानाम वाद प्रवदतामहम, की मी अध्यात्मविद्या ही माझी विद्यामध्ये माझी विभूती कोणती आहे तर अध्यात्मविद्या आहे. आणि वाद जो आहे, वाद म्हणजे भांडण नाही, वाद म्हणजे संवाद, बरं तो चर्चा, संवाद.
चर्चा.
तर चर्चा करणाऱ्यामधला जो संवाद आहे तो मी आहे असं भगवंताने सांगितलं. तेव्हा हा अध्याय अत्यंत महत्त्वाचा आहे असं गृहीत धरून अर्धा ग्रंथही संपलाय. ज्ञानोबारायांनी ही साथ घातली, तरी अवधान ऐकले दीजे. आपण काय करा, एकले अवधान दीजे. एकले अवधान म्हणजे एकाग्रतेनं इकडं लक्ष द्या. का तर ते दिल्याने काय होईल म्हणजे मग सर्व सुखासी पात्र होईल. तो असं जर तुम्ही केलं, मी जे उद्देश सांगतोय की तुम्ही नीट श्रवण करा, याचा अर्थ श्रवण करा, एकाग्रतेने श्रवण करा. एकाग्र श्रवण केल्याने काय होईल तर मग सर्व सुखासी पात्र होईल. हा कार्यकारण भाव सांगता येत नाही. सर्व सुखासी पात्र होईल म्हणजे सर्व सुखाला तुम्ही पात्र व्हा. सर्व सुख या शब्दाचा अर्थ सगळ्या सुखाला. तर सगळं सुख तर एका माणसाला मिळणं शक्य नसतं, हे लक्षात ठेवा. याचा अर्थ सर्व सुख या शब्दाचा अर्थ ज्याच्यामध्ये सगळी सुख लुप्त झालेली आहेत असं मोक्ष सुख असा त्याचा अर्थ आहे. सर्व सुख म्हणजे सर्व सुखांचा राजा, सर्व सुख ज्याच्यामध्ये पूर्णपणे हे आहे असं ते मोक्ष सुख. त्या मोक्ष सुखाला तुम्ही पात्र व्हाल. आणि हे मी हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका, हे माझं जे आहे मी प्रतिज्ञापूर्वक तुम्हाला सांगत आहे, स्पष्टपणे मी सांगत आहे, ते तुम्ही ऐका असं ज्ञानोबारायांना म्हणायचं आहे. इथं गुढार्थ दीपिकाकारांनी फार चांगली गोष्ट सांगितलेली की काय की श्रवण, मनन आणि निधिध्यासन हे तीन ब्रह्मप्राप्तीचे अंतरंग साधन आहेत. साधन चतुष्टयता जी आहे त्यात बाकीचे वैराग्य, शमदम, उपरती, तितिक्षा, समाधान ही जी सगळी आहेत ही तशी बहिरंग साधन आहेत. कुठल्याही गोष्टीचे दोन कारण असतात, एक अंतरंग कारण असतं आणि एक बहिरंग कारण असतं. त्यातली बहिरंग कारणामध्ये हे सगळं येतं. साधन चतुष्टय संपन्नता, साधन चतुष्टय म्हणजे काय तर शमदमादी षटक संपत्ती, मुमुक्षुत्व, नित्यानित्य विवेक आणि हे काय नित्यानित्य वस्तू विवेक, शमदमादी षटक संपत्ती, मुमुक्षुत्व, अजून एक राहिलं ना काहीतरी, काय सुटलं?
तितिक्षा.
हा, ते ह्याच्यात शमदमादी षटकात येतं.
उपरती.
ते सगळं शमदमादी षटकामध्ये येतं. अधिकारी साधन चतुष्टय संपन्न असलं पाहिजे ना, एक साधन सुटायला लागले. नित्यानित्य वस्तू विवेक, ह्या मंत्रार्थ फलभोग वैराग, शमदमादी षटक संपत्ती आणि मुमुक्षत्व, हा हे चार गोष्टी पाहिजे. तर त्यातलं नित्यानित्य वस्तू विवेक वगैरे ह्या चार गोष्टी ह्या सगळ्या तसं पाहायला गेलं तर अंतर बहिरंग साधन आहेत. आणि श्रवण मनन निधिध्यासन हे मात्र अत्यंत अंतरंग साधन आहे. त्या यांच्या मानानं इतर साधन म्हणजे बाकी जप तप वगैरे जे आहे ते तर त्या साधन चतुष्टय संपत्तीच्या मानानं अजून अंतरंग म्हणजे बहिरंग आहेत ते. म्हणजे तुम्ही जे बाकीचं जे काही करता जप तप वगैरे पूजा वगैरे ध्यान धारणा वगैरे जे काही करतात ती याच्या मानानं ती थोडीशी लांब आहे. मग त्याच्या मानानं मग साधन चतुष्टय संपत्ती योग्य आहे. आणि साधन चतुष्टय संपत्तीच्या पेक्षा जास्त जर आतला काय असेल तर ते म्हणजे श्रवण मनन निधिध्यासन असे ते काय. त्यातलं जे श्रवण आहे ते म्हणजे काय, तर श्रवण शब्दाचा अर्थ असा आहे नुसतं ऐकणे म्हणजे श्रवण नाही. काय मी आज वेदांत ऐकला, मी आज ब्रह्मसूत्राचा पाठ ऐकला म्हणजे श्रवणाचा अर्थ नाही. त्यांनी श्रवणाचा अर्थ असा केलाय की उपक्रम आणि उपसंहार या षडलिंग जे तात्पर्य लिंग आहेत, ही जी सहा तात्पर्य निश्चित करणारे निर्णय लिंग आहेत, उपक्रम उपसंहाराची एकता, अभ्यास, अपूर्वता, अर्थवाद, फल आणि उपपत्ती, या सहा लिंग म्हणजे चिन्ह, ही सहा चिन्ह अशी आहेत की जी या ग्रंथाचं काय तात्पर्य हे निश्चित करणार आहेत. तर या सहा लिंगांनी अद्वितीय ब्रह्माच्या ठिकाणी तात्पर्याचा निर्णय करणं म्हणजे श्रवण करणं, इथपर्यंत श्रवण शब्दाचा अर्थ आहे.
उपक्रमा उपसंहार याचं ऐक्य, जसं गीतेच्या बाबतीत किंवा छांदोग्याचं एक उदाहरण देतात, म्हणजे लोक सोपं झालेले सांगता येते. तिथे काय सांगितलं, सदैव सौम्यतमग्रासी असं सुरुवात, हा झाला उपक्रम. आणि उपसंहार सुद्धा करताना ऐतदात्म्यमिदं सर्वम असा उपसंहार केला आहे. उपक्रम म्हणजे सुरुवात, उपसंहार म्हणजे शेवट. सुरुवातीचं आणि शेवटचं ऐक्य असणं, म्हणजे जसं गीतेतही उपक्रम कुठून आहे, अशोचानन्व शोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासु न गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः, हा झाला उपक्रम. इथं अशोच अन्वशोचस्त्वं, शोकानं सुरुवात केली, ज्यांचा शोक करणं योग्य नाही त्यांच्याबद्दल तू शोक करत आहेस असा सुरुवात करून पंडित लोक शोक करत नाहीत असं त्या श्लोकामध्ये सांगितलं. म्हणजे शोक करत नाहीत असंच म्हणजे शोकाबद्दलचा विचार सुरू करून शेवटी सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. तिथे शेवटी मा शुचः म्हणजे शोक करू नको असं सांगितलं. म्हणजे हे एक वाक्य झालं, उपक्रम आणि उपसंहार. शोक करत नाहीत आणि शोक करू नकोस, हे काय झालं, एक प्रकारचं एक वाक्याचं झाले ना. हे उपक्रम उपसंहाराचं ऐक्य असलं पाहिजे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर मग अर्थ अभ्यास, अभ्यास या शब्दाचा अर्थ आहे की तीच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगत राहणं. म्हणून मला असं म्हणायचं आहे, ग्रंथकाराला एखादी गोष्ट जर ठासवायची असेल, निबंधकाराला एखादी गोष्ट ठासवायची असेल, तर तो काय करतो, त्याची सर्व इतर कारणं सांगून पुन्हा आपला जो मुद्दा आहे तो पुन्हा एकदा ठासून मधून मधून सांगत असतो. म्हणून हे सिद्ध होतं, म्हणून हे सिद्ध होतं, म्हणून हे सिद्ध होतं. हे असं पुन्हा पुन्हा जी गोष्ट सांगितली असते तिला म्हणतात अभ्यास. तर असा अभ्यास तत्वमसी या वाक्य छांदोग्याचं जर उदाहरण घेतलं तर तत्वमसी हे 9 वेळा आले छांदोग्यात, 6व्या अध्यायामध्ये 9 वेळा सांगितलं तत्वमसी तत्वमसी तत्वमसी. म्हणजे हे झालं अद्वैत ब्रह्मामध्ये तात्पर्य हे या अभ्यास या लिंगावरून कळतं. तसं याच्यातही अभ्यास आलेलाच आहे. मनमना भवमत भक्तो 2 वेळा आला गीतेत, मनमना भवमत भक्तो हे अभ्यासच आहे. तर ह्या अभ्यास झाला. अपूर्वता, अपूर्वता म्हणजे काहीतरी नवीन सांगणं जे तुम्हाला माहीत नाहीये, की आधीपासून कोणाला माहीत नाहीये, असं काहीतरी नवीन सांगणं, ते अपूर्वता सुद्धा याच्यामध्ये गीतेमध्ये विविध पद्धतीने सांगितले की का श्लोक मयेव निमित्त मात्र भवसव्यसाचिन वगैरे वगैरे श्लोकाच्या द्वारा तेच सांगितले त्याने अपूर्वता. त्याच्यानंतर फलम, फळ काय, तर अत्यंत अनर्थ निवृत्ती हे फळ आहे. ते गीतेमध्ये पुष्कळ ठिकाणी सांगितले की मला येऊन प्राप्त होतात, मामे वेळ प्रपद्यन्ते, पुन्हा तर काय, पुन्हा त्यांना मोक्ष संसार नसतो, तद्धाम परमम मम वगैरे वगैरे या शब्दांनी ते नित्य सांगितलं. म्हणजे काय झालं, फळही सांगितलं. आणि अर्थवाद, अर्थवाद म्हणजे स्तुती, तर स्तुती सांगितली. त्या स्तुती म्हणजे याच्यात जे लक्षणं सांगितले तुमच्या याचे कुठल्याही योगाचे सुखदुःखे समे कृत्वा किंवा सुखदुःख सुखदुःख समाक्षमी संतुष्ट सतत योगी यथात्मा दृढ निश्चय, हे सगळे काय स्तुतीच आहे ना. किंवा हा कसा असतो कोण, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधस्तस्य केशव स्थितते किम प्रभाषेत किमासीत व्रजेत किम प्रजाते कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञ उच्यते. ही सगळी स्तुतीच आहे ना. म्हणजे एक प्रकारे हे लक्षणही आहे, स्तुती आहे, हा अर्थवादच एक प्रकार. तर ते अर्थवाद, अर्थवाद या शब्दाचा अर्थ ज्याच्यात विशेष काही सांगितलं जात नसतं, नवीन विधान केलं जात नसतं तेव्हा, आणि जे आहे ती वस्तू ती सांगणं सुद्धा अर्थवादच असतो, त्याला भूतार्थवाद म्हणतात. इतिहास सांगणं असं झालं हे सांगणं म्हणजे भूतार्थवाद आहे, तर ते अर्थवाद आहे, तर ते अर्थवाद. आणि उपपत्ती, उपपत्ती म्हणजे युक्ती. जीवब्रह्माचं ऐक्य आहे याची उपपत्ती कशी सांगितली गीतेमध्ये, म्हणून मला आदौवंते जे नास्ति वर्तमाने तथा वगैरे या श्लोकांनी उपपत्ती सांगितली. किंवा अवस्थात्रय विशिष्ट देहाला जसं ऐक्य, यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र न मुह्यते मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमा पायनो नित्याः ताऊन तिदिक्षस्व भारत वगैरे हे जे श्लोक आहेत या श्लोकात युक्तीच आहे ना. की जसं अवस्था या देहामध्ये प्राप्त होते, कौमारम यौवनम जरा, त्याच्या आधी सुरुवात काय, श्लोकाची सुरुवात काय, अंतःकरणोमय अवस्था भोगत्याला म्हणजे जीवाला यथा देहा तथा देहांतर प्राप्ती देहिनोस्मिन यथा देहा देहिनोस्मिन यथा देहे कौमारम यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर धीरस्तत्र न मुह्यति. युक्तीच आहे. या देहामध्ये देहीला जशा तीन अवस्था प्राप्त होतात, कौमार अवस्था, यौवन अवस्था आणि जरा अवस्था प्राप्त होतात, तशीच देहांतराची प्राप्ती होते. म्हणून जो मूळ मुख्य धीर मनुष्य तो हे होते, ही युक्तीच आहे. तर ही उपपत्ती. या सर्व या सहा लिंगाने जे तात्पर्य असतं ते हे सगळं तात्पर्य काय सांगतं, तर अद्वैत ब्रह्म सांगतं. द्वैता म्हणजे अगदी शास्त्रीय परिभाषेत जर बोलायचं जर झालं तर द्वैता भावोपलक्षित अद्वितीय ब्रह्म सांगतं ते. कळलं का? द्वैताभाव विशिष्ट. कारण का, नेह नानास्ति किंचन अशी श्रुती आहे. श्रुती काय, नेह नाना अस्ति किंचन. न इह, नेह म्हणजे न इह, त्याचा संधी झाली नेह, ना अ आणि ई म्हणून ए झालं नेह. इह म्हणजे या जगतात, नाना म्हणजे पुष्कळ, न अस्ति पुष्कळ काही नाहीये. याला काय झालं, भेदाचा, नाना म्हणजे भेद, नाना म्हणजे पुष्कळ, भेद वगैरे, तर न असते, भेद नाही, ही श्रुती. याचा अर्थ काय झाला? अभेद आहे. म्हणजे काय झालं? इह नाना असते म्हणजे द्वैत नाही हे स्पष्ट सांगितलं. म्हणजे द्वैताचा अभाव सांगितला. तर द्वैताचा अभाव हा जो आहे हा नेहमी असतो आहे हे सांगणं, नुसतं अद्वैत सांगून चालत नाही. तर द्वैताभावोपलक्षित अद्वैत सांगितलं पाहिजे. <laughs> लक्षात, नुसतं अद्वैत सांगून उपयोग, द्वैताभावोपलक्षित. कारण का याचा काय की नुसतं अद्वैत सांगता येत नाही, याचं कारण द्वैताची प्रसक्ती जर झाली नाही तर अद्वैत म्हणण्यात काही अर्थ नाही. म्हणून ते शास्त्रीय परिभाषेमध्ये ते द्वैताभावोपलक्षित विशिष्ट पण म्हणत नाहीत. विशिष्ट म्हणलं तर ते विशेषण होतं, उपलक्षण म्हणतात. उपलक्षण म्हणजे काय? कारण मोक्षावस्थेत द्वैत नसतं ना, द्वैतही नसतं, द्वैताचा अभावही नसतो, काहीच नसतं. हे आहे ते आहे म्हणलं की ते कुठे द्वैत येऊ शकतं, म्हणून काय करतात ते सगळ्याचा निषेध करतात. म्हणून त्याला उपलक्षण म्हणायचं. द्वैताभाव हे काय आहे? अद्वैताचं काय आहे? उपलक्षण. उपलक्षण म्हणजे कसं, जसं आपण एखाद्या गावामध्ये गेलो आणि अमक्याचं घर कुठे म्हणून विचारलं, लोकांनी आपल्याला सांगितलं तर बघा ते कावळा बसला आणि ते त्याचं घर आहे. आपण त्या घरात जाईपर्यंत कावळा उडूनही गेलेला असतो. तर कावळा त्याचं विशेषण आहे का? विशेषण नाही. जर कावळाचं विशेषण असतं तर कलर बिलर असला असता, विशेषण कलर वगैरे होते बघा, कावळा विशेषण होत नाही. कावळा त्याच्यात त्याला घट्ट धरूनही बसले नसते, कावळा त्याच्यावर राहील कधी राहील कधी राहणारही नाही. पण जेव्हा आपलं काम असते तेव्हा त्या कावळ्याला आपल्याला घर बरोबर दाखवलेलं असते, आहे की नाही? जेव्हा आपल्याला घराची ओळख पटवायची तेव्हा आपल्याला त्या कलरने ओळख पटवली. आपल्याला कोणी ओळख पटवली? कावळ्यानं. आपण घरात जाताना कावळा उडूनही गेला किंवा नंतर घरातून बाहेर पडताना कावळा राहील असं नाही. याला उपलक्षण म्हणतात. म्हणजे ज्यानं ओळख तर पटवून दिली, भेदक आहे तो, पण त्याला चिटकून बसलेला नाही किंवा त्याच्या ठिकाणी नाही किंवा त्याला धरत नेहमीच त्याच्याबरोबर असतो, वर्तमान असतो असंही नाही. तर तसं द्वैताभाव आहे. द्वैताभावोपलक्षित अद्वैत ब्रह्म आहे याचा निश्चय करणं षडविध तात्पर्यलिंगांनी, याला म्हणतात श्रवण. श्रवण शब्दाचा इतका लांबलचक अर्थ आहे. कानावर गोष्ट पडली, दोन गोष्टी ऐकल्या, हसल्या, टाळ्या वाजवल्या म्हणजे श्रवण नाही. यातलं कुठल्याही श्रवण शब्दाचा अर्थ नाही. हे श्रवण करत असताना काही वेळा, चार वेळा, पाच वेळा काही 4-5 विघ्न येतात. ते विघ्न येऊ नयेत म्हणून, ते विघ्न तुमच्या ठिकाणी राहू नयेत म्हणून एकले विशेषण दिले इथं. ज्ञानोबारायांनी जे एकले विशेषण दिलं, एकले अवधान जे म्हणलं ना त्यांनी, श्रवणाचा आणि सर्व सुखाचा कार्यकारण भाव सांगितला. आता ते माझं मी एवढं लांबलचक विवेचन आहे, खूप मी विवेचन लांबलचक केलंय, तर ते त्याचं कारणच आहे की मी सहज एकदा बसलो होतो आणि मी ऐकलं होतं की न्याय लावता येतो म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये असं, आणि गुरुजींनी, कस्तुरी गुरुजींनी एकदा काहीतरी कधीतरी असं एकदा सांगितलं होतं म्हणून गुरुजींनी ते याच्यामध्ये काहीतरी व्याकरण सांगितलं होतं म्हणून मी ऐकले या ओवीमध्ये, <laughs> तरी अवधान ऐकले त्याच्यामध्ये व्याकरण. मग आपल्या पद्धतीने काय करता येईल म्हणून मी त्या पद्धतीने बराच विचार करता मला ते सगळं सापडलं होतं. तर ते एकले अवधानाचं मी एकलं काय विशेषण दिलं वगैरे वगैरे विचार करता त्याचं उत्तर हे प्राप्त होतं की एकाग्र श्रवण याच्यासाठी की ऐकता ऐकता माणसाला काय वाटतं की मला कळायलाच लागले. खूप लोकांचा असा समज होतो, खूप दिवस ऐकले की आपल्याला कळतं असं वाटायला लागतं, कळतं की ते माणसाचा प्रश्न नाही, वाटायला लागतं. ते वाटायला लागणं विघ्न आहे हे लक्षात ठेवा. किंवा रसास्वाद येणं ही विघ्न आहे. हां, छान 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 वाटायला लागणं विघ्न आहे बरं, हे लक्षात ठेवा. <laughs> मला कळतं वाटणे विघ्न आहे, छान वाटणे विघ्न आहे. म्हणजे कारण छान वाटायला लागलं म्हणजे कसं की जसं नाटक वगैरे तुम्हाला छान वाटतं तसं जरी वाटायला लागलं तर उपयोग नाही. त्याच्यानंतर ते न कळणं हे विघ्न आहे, झोप येणं ते विघ्न आहे. ते असे जे तीन चार प्रकारचे जे विघ्न आहेत ते विघ्न दूर करणं हे या एकले अवधानचं त्यांनी हे विशेषण देऊन सांगितलं की मग विघ्नरहित श्रवण करा. म्हणजे याचा अर्थ असा, तुम्ही श्रवणही करा, मननही करा, निधिध्यासनही करा. त्या एकाग्र श्रवणाने तेवढं लांबलं तर त्यांना अपेक्षित आहे. श्रवण करायचं म्हणजे निर्णय करा, निश्चित करा. आता हा निर्णय केला, हा निर्णय करत असताना जे विरोधी शंका येतील त्या निर्णयाची विरोधी शंका, असं कसं होईल, आपल्याला जग दिसतंच की नाही, मग त्याला मिथ्या कसं मानायचं, असा प्रश्न येतो. दिसणार मिथ्या कसं मानायचं हा प्रश्न आहे. मग असे प्रश्न ज्यावेळेस येतात त्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी जे तर्क लागतो त्याला म्हणतात उपपत्ती. तात्पर्य लिंगात उपपत्ती एक आहे, युक्ती, ती युक्ती लागते. त्या युक्तीचं चिंतन करणं म्हणजे मनन करणं. मनन शब्दाचा हा अर्थ आहे, युक्तीचं चिंतन. त्यासाठी थोडं म्हणजे इथं न्यायशास्त्राचा उपयोग होतो. न्यायशास्त्राचा उपयोग कुठं होतो? तो इथं होतो. न्याय का शिकायचा, त्याचा एक म्हणजे न्याय थोडा तरी कळला पाहिजे वगैरे जे म्हणतात आपल्या जुन्या परंपरेमध्ये, त्याचं कारण हे आहे. ते एक किसन महाराज म्हणून होते बघा, किसन महाराज लोहिया, फार जुने होते ते आपल्या वारकरी संप्रदायामध्ये. मला वाटतं त्या ते कोणते एक महाराज होते ना, मारवाडी महाराज, त्यांचे ते उत्तराधिकारी होते. पंढरपूरला ती धर्मशाळा आहे ना,
बालयोगी का?
नाही नाही मारवाडी महाराज,
माहेश्वरी.
नाही माहेश्वरी नाही, मारवाडी महाराज होते ते. काय नाव त्यांचं, मोठं नाव आहे त्यांचं, जसं म्हणजे रंगनाथ महाराजांचं जसं नाव आहे तसंच त्यांचं नाव आहे.
बर.
पंढरपूरला ज्या मारुतीच्या पुढं ती धर्मशाळा पण आहे त्यांच्या नावाची.
बर.
काय असते तर ते त्यांची एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, म्हणजे न्याय का शिकायला पाहिजे त्याचं सांगण्याचं कारण. तर ते काय होतं की ते ज्यावेळेस तिथं शिकायला राहिले सुरुवातीला, मग काही दिवसांनी त्यांना ज्ञानेश्वरी सांगायला सुरुवात केली. तर त्यांना सुरुवातीला थोडंफार तर्क काय संस्कृत शिकलं त्यांनी. भांडारकर शिकवायचे त्यांचे ते गुरुजी. तर ते काय की वारकरी संप्रदायामध्ये पडलेल्या माणसाचं आणि त्या संप्रदायाच्या वातावरणाचा एक परिणाम असा आहे की मूलतः संस्कृत नाही आलं तर काय बिघडेल असं वाटायला लागतं.
हं.
आपल्याला काय करायचंय संस्कृत येऊन, आपल्याला भक्ती करायची, संस्कृतचा काय संबंध भक्तीचा, असं एक मनामध्ये येतच आहे माणसाला. तिथं जे काम करणारे की नाही, अभ्यास करणारे की नाही, ते वातावरणच तसं, त्याला काही पर्याय नाही आहे. तर त्यामुळे ते म्हणले की ते म्हणायचे, पण त्यांचे जे गुरुजी होते ते लिमये गुरुजी वगैरे कोणतरी नाव त्यांनी सांगितलं काहीतरी कोण, ते जे गुरुजी होते ते नेहमी म्हणायचे एक लक्षात ठेव, पंढरपुरातला विठ्ठल जरी भेटला तरी संस्कृत शिकल्याशिवाय संस्कृतचा आनंद कळत नाही म्हणायचे. <laughs> कळलं का? विठ्ठल भेटला वेगळा आणि संस्कृतचा आनंद वेगळा, तो संस्कृतनच येतो, तो कशाने येत नाही, तेव्हा थोडं संस्कृतकडे लक्ष दे असं त्यांना सांगायचे. पण ते काय ते लक्ष देत नव्हते. मग ते असंच एकदा ज्ञानेश्वरी सांगायला बसायचे, तर ज्ञानेश्वरीला बरेच लोक समोर, आता ते पंढरपुरात जे ज्ञानेश्वरी चालली तिथे लोक बरेच जण
टिपल्ले.
टिपण्या वगैरे करतात, यांची ज्ञानेश्वरी चालू होती. आणि आठव्या अध्यायातली जी आपण मागच्या वेळेस बघितली ती ज्याला हेतू भिये वगैरे अशी एक ओवी बघा, हेतू भिये अशी एक ओवी आहे. परमात्मा अचिंत्य अव्यक्तोयम अचिंत्योयम हा जो श्लोक आहे, या श्लोकामध्ये अव्यक्तोयम अचिंत्योयम असं म्हटलं ना, हा अव्यक्त आहे, अचिंत्य आहे. त्या अचिंत्य पदावरचं भाष्य करताना ज्ञानोबारायांनी ज्याला हेतू भिये असं म्हटलंय. बहुतेक आठव्या अध्यायातच आहे ते. तिथं पण ते असं म्हटले की हा काय हेतू भिये, तर ते ओवीचं विवरण त्यांचं चालू होतं. त्यांनी काय केलं, सरळ भाषांतर करून टाकलं, हेतू ज्याला भीतो. पण म्हणजे काय, हेतू ज्याला भीतो म्हणजे काय, याचं कुठं उत्तर द्यायला. तिथं ते एक त्यांच्यापेक्षा वयानं वडील झाले असलेले आणि खूप त्यांनी अनेकांचा ऐकलेलं आहे असे एक कोणतरी होते, ते निमकर गुरुजी म्हणून, त्यांनी निमकर गुरुजी असं नाव दिलं बघा. तर त्यांनी त्यांना अडवलं, ते म्हणले हेतू भेदचं विवरण करा म्हणले.
आता हेतू बियाचं विवरण करायचं म्हणजे काहीच सुचायला तयार नाही, कारण शब्द अर्थ दिला. आपल्याला पुष्कळ वेळा काय वाटतं, भाषांतर केलं म्हणजे आपण विवरण, आपल्याला विषय कळला, शब्दाचा अर्थ भाषांतरात आपल्याला काय म्हणतात कळलं की झालं. तसं होत नाही ना. त्याचं झालं असं की त्यांना काही उत्तर देता येईना आणि ते काय त्यांना सोडायला तयार नाही. त्यांनी त्या दिवशीचा पाठच अडवून ठेवला त्यांना. जुन्या काळात असं फार होतं, आत्ता आत्ता हे सगळं बंद झालं. नाही तर आमच्या लहानपणापर्यंत मी जेव्हा भागवत सांगायला होतो तेव्हा आमच्या हे सगळे म्हातारे येऊन बसले होते, कसं सांगतो बघायला. आणि आले की भागवत सुरू झाले की काही प्रश्न विचारायचे, संपले की पुन्हा प्रश्न विचारायचे, असं होतच ते. तर ते त्याच्यामुळे काय होतं की त्याचा एक फायदा होतो. आपल्याला वाटतं ते त्यावेळेस त्या माणसाला ते त्रासदायक वाटतं, काय बोलायला तसं वाटतं, पण त्यामुळे एक फायदा होतो की दृष्टी येते, अभ्यास चांगला होतो, अभ्यास पक्का होतो. तसं त्यांनी त्या दिवशी त्यांना असं आडून धरलं, हेतू जी आहे म्हणजे काय म्हणले, हेतू कोण आहे ते सांगा म्हणले, आणि हेतू भीतो म्हणजे काय सांगा म्हणले. आता हेतू भीतो म्हणजे काय काही कळायला तयार नाही ना, हे लक्षात यायला तयार नाही. त्या दिवशीचा पाठ तिथं ते म्हणले तुमच्या समोर एवढे लोक बसलेत, हे सगळे टिपण्या वगैरे करणार, म्हणजे हे उद्याचे प्रवचनकार आहेत, नुसतं श्रवण करणारे लोक नाहीत ना, जे टिपण्या वगैरे घेऊन बसते ते प्रवचनकार आहेत. पण त्यांना पण कळलं पाहिजे की नाही, नाहीतर हे तुमच्यासारखंच उद्या सांगणार, म्हणजे परंपरा तशीच निर्माण होणार ना, आहे की नाही. अर्थ सांगा म्हणजे त्यांना काय अर्थ विचारायला सांगता आला नाही. त्या दिवशीचा पाठ तिथंच थांबला. मग ते त्या दिवशीचा पाठ त्यांनी थांबवला, त्यांना पुढं सांगू दिला नाही तो पाठ, ज्ञानेश्वरीचा पाठ पुढं सांगू दिला नाही. मग सगळं झाल्यानंतर त्यांनी येऊन विचारलं, काय तुम्ही मला जे नमस्कार करून यांनी विचारलं बाबा काय हेतू, ते म्हणले हेतू या शब्दाचा अर्थ तिथं न्यायशास्त्रातला हेतू आहे. पर्वतो वन्यमान धुमा, इथलं जे अनुमानामध्ये जो तुम्ही हेतू मांडता ते हेतू आहे. म्हणजे हेतू जे या शब्दाचा अर्थ ज्याच्याबद्दल अनुमान करता येत नाही. का? अनुमान करण्यासाठी व्याप्ती लागते, काहीतरी कारण लागतं, काहीतरी हेतू लागतो. आणि परमात्म्याबद्दल अनुमान करण्यात परमात्मा अचिंत्य असल्यामुळे कुठलाही हेतू नाही की त्या हेतून त्याचं साध्य सिद्ध करता येईल की अमुक अमुक पद्धतीचा हा परमात्मा आहे अमुक एका कारणामुळे, असं सांगण्यासारखं कोणतंही कारण आपल्याला प्राप्त होत नाही. असा त्याचा अर्थ. म्हणजे हेतू जी या वेचा अर्थ एवढा लांबला तरी. मग म्हणले याच्यासाठी काय करावं लागतं, याच्यासाठी न्याय शिकावा लागतो. न्याय शिकण्यासाठी मग त्यांना वाटलं ते, मग त्यांनी ते तर्कसंग्रह, न्यायमुक्तावली वगैरे पुस्तकं मागवले. त्यांना वाटलं आपल्याला संस्कृतमुळे कळेल. 4-5 दिवस त्यांनी मागे पुढं पाहिलं, काही कळलं नाही. मग 1946च्या चातुर्मासामध्ये मग भगवान शास्त्री सोनपेठकर तिथे गेले असताना ते जे मी आत्ता म्हटलं ते मारवाडी संत होते, त्यांचं नाव मला लक्षात येणार, त्यांचे गुरु, त्यांनी भगवान शास्त्री सोनपेठकरांना सांगितलं की आमच्या किसनला न्याय शिकवा. मग ते म्हणले ठीक आहे शिकवतो, पण त्याला परभणीला पाठवा म्हणले. मग 1946च्या चातुर्मासातली गोष्ट ते आली इथं राहायला, आणि 1946च्या चातुर्मासात त्यांनी न्याय शिकला.
असे 2-3 चातुर्मास त्यांनी मग ते तर्कसंग्रह आणि न्यायमुक्तावली वगैरे शिकले. आणि मग त्याच्यानंतर एक पुस्तक लिहिले त्यांनी तर्कसंग्रहावर. तेही पुस्तक खूप अशुद्ध लिहिले, खूपच चुका आहेत त्याच्यामध्ये. त्यावेळेस सगळ्या लोकांनी त्याच्या चुका दाखवल्या, कारण ते फार अशुद्ध छापलं. ते असू द्या, पण सांगण्याचं तात्पर्य असं की न्यायाचा उपयोग कुठं होतो? तो मननात होतो. वेदांताला न्याय का पाहिजे थोडा तरी, योगाचा उपयोग कुठं होतो? निधिध्यासनात होतो. योगही पाहिजे. वेदांत एकटा काही कामाचा नाही. वेदांतात योगाचा उपयोग जो आहे तो ध्यान लागतो. निधिध्यासन म्हणजे ध्यान. तर निधिध्यासन वृत्ती तयार करण्यासाठी, निधिध्यासन होण्यासाठी योगाचा आवश्यकता आहे आणि मनन करण्यासाठी उपपत्ती जी आहे ती न्यायाचा आवश्यकता आहे. तर हे सगळं मिळून एकाग्र श्रवण आहे. श्रवण शब्दाचा एकले अवधान या शब्दाचा अर्थ इतका लांबलचक आहे, एकले अवधान दीजिए. अशा पद्धतीने एकदा श्रवण मनन निधिध्यासन केलं तर म्हणजे काय होतं? मग म्हणजे सर्व सुखाचे पात्र म्हणजे मोक्ष प्राप्त होतो. आणि मग हे मी प्रतिज्ञोत्तर वगैरे माझे आहे, मी प्रतिज्ञापूर्वक सांगतो म्हणाले की ज्यानं या पद्धतीने श्रवण केलं आहे त्याला या पद्धतीने मोक्ष मिळणार आहे, मिळणारच, त्यात काही संशय नाही. का? यातून दोन गोष्टी सिद्ध होतात की त्यांना याचा अनुभव आहे म्हणून ते एवढं प्रकट सांगायला. एखादा माणूस एवढी स्पष्ट प्रतिज्ञा केव्हा करू शकतो? जेव्हा तो स्वतः अनुभवी असतो. जो अनुभवीच नाहीये तो असं बोलू नाही शकत. ज्यानं काहीच अनुभव घेतलेला नाही तो इतकं स्पष्ट बोलू शकत नाही. त्यामुळे याचा अर्थ इथं हे अनुमानही होतं की ज्ञानेश्वर महाराजांना स्वतःला तो अनुभव आलेला आहे. म्हणजे त्यांनी त्या पद्धतीने श्रवण मनन निधिध्यासन केलं म्हणून त्यांना सर्व सुखाची पात्रता प्राप्त झालेली आहे. सर्व सुखाची पात्र म्हणजे सर्व सुख प्राप्त झालेलं आहे. पात्र होणे म्हणजे सर्व सुख, असा या ओवीचा अर्थ आहे. थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री.